महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनी निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्मावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ यात्रेंना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षावास दोन हजार चोवीसमध्ये दिवस अठ्ठावीसावा आहे. आज तारीख आहे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आज आपण पाहत आहोत फुप्पवग्ग गाथा क्रमांक चौदा, ज्यात म्हटलेलं आहे की तेस संपन्न शिलान अपमाद विहारीन सम्मदन्ना विमुत्तान मारो मग्ग न विदंती. अर्थात त्या शीलसंपन्न अप्रमादात राहणाऱ्या योग्य ज्ञानामुळे मुक्त मानवाचा मार्ग भुलैया अर्थात मार्ग अडवीत नाही. शील जर संपन्न असेल तर ते एखाद्या रक्षकासारखे काम करते. तसेच जो आळसरहित असतो अर्थात उद्योगी असतो अशा व्यक्तीचा विकास मुक्तपणे घडतो. खूप ज्ञानवंत आहे, खूप पुस्तक वाचत असतो, पण जर तो स्वतःचे शील जपत नसेल तर त्याची अधोगती होते. सध्याच्या जमान्यात तर शील संपन्नतेला खूपच महत्त्व आलेले आहे. एकविसाव्या शतकातील चंगळवादामुळे आणि बाजारीकरण झाल्यामुळे मानवी जीवनावर याचा मोठा बदल झालेला आहे, परिणाम झालेला आहे. त्यामुळेच शीलसंपन्न उद्योगी व्यक्ती असेल आणि सोबत योग्य ज्ञानही प्राप्त केलेले असेल तर तो व्यक्ती आपले आयुष्य निर्धोकपणे, निर्धास्तपणे मार्गक्रमित करू शकतो. अर्थात त्याच्याकडे ज्ञान आहे, कार्यमग्नता आहे आणि शिलाचरण आहे तर त्याची वाट कुठल्याही प्रकारचा भुलैया अडवू शकत नाही. अर्थात त्याच्यावर मार कुठल्याही प्रकारे आघात वा हल्ला करू शकत नाही. आयुष्यात आपल्या कार्यात कुशल असणे, आपल्या ज्ञानावर पकड असणे, आपले शील अबाधित असणे या त्या व्यक्तीला मुक्तीचा आनंद नियमितपणे मिळू शकतो. म्हणून तथागत बुद्धांनी फुप्पवग्ग गाथा क्रमांक चौदामध्ये म्हटलेले आहे की त्या शीलसंपन्न अप्रमादात राहणाऱ्या आणि योग्य ज्ञानामुळे मुक्त मानवाचा मार्ग भुलैया अर्थात मार्ग अडवित नाही. आज इथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.